साळवे. मी आज बाणेर या ठिकाणी आहे, the orchid hotel. आम्ही आज 2 दिवसाचा LDP म्हणजेच लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम 2 दिवस या सेशन अटेंड केला आणि या सेशनमधनं विजन काय असलं पाहिजे लाईफमध्ये, एक मिशन काय असलं पाहिजे लाईफमध्ये, या सगळ्या गोष्टीचा एक क्लॅरिटी भेटली. आणि लाईफमध्ये जर आपल्याला आपल्या स्वप्नांपर्यंत जायचं असेल तर आपण बघा ना, प्रत्येकजण मार्केटमध्ये एका संधीच्या शोधात असतो. ती संधी जर आपण अचूक पकडली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या लाईफमध्ये आपण 360 डिग्रीचं परिवर्तन करू शकतो. माझ्यासोबत सोनू मॅडम आहेत, great leader and personality, API Nandraj Gabale sir आहेत. आज बघितलं तर मॅडम अहिल्यानगरवरनं सनेज करू शकतात, बिझनेस करू शकतात, तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकजण सनेज अँड ESESI करू शकतं आपल्या स्वप्नांपर्यंत जाण्यासाठी. त्यासाठी wish you health, wealth and happiness.
मित्रांनो, मी पोलीस अधिकारी आहे आणि 20 वर्ष पोलीस खात्यात असताना महाराष्ट्रातील, भारतातील समस्या पाहत होतो आणि त्या समस्या आरोग्याच्या पाहिलेल्या आहेत. 100 वर्षाचं आयुष्य 60वर आलंय, कारण आपण प्रत्येक घरामध्ये केमिकल वापरतोय, शेतामध्ये केमिकल वापरतोय. यासाठी प्रत्येकाचं स्वप्न आहे निरोगी आयुष्य जगणं. कोरोनाने दाखवून दिलंय हेल्थ is a wealth, आरोग्य जपणं गरजेचं आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न आहे की निरोगी राहण्यासाठी. आज मॅडम, सोनू मॅडम जर बघितल्या, ह्या जर सनेज करू शकत असतील, आज कॉलेज स्टुडंट सनेज करू शकत असेल, आज मी पोलीस अधिकारी सनेज करत असेल आणि ऑल जर बघितलं तर 1000 पेक्षा जास्त लोक आज सनेजचं लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामसाठी आले होते. मित्रांनो, सनेज आणि ESS समजून घ्या. फक्त 4 वर्षापूर्वी भारतात शासन मान्यता झालेली ही संकल्पना आज आम्ही सगळेजण घेऊन काम करतोय देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, पुढच्या पिढीसाठी. कारण कॅन्सर दारापर्यंत आले, कारण वेगवेगळे डायबिटीज दारापर्यंत आले, प्रत्येक आजार आपल्यापर्यंत आले. मित्रांनो, आजारी पडण्यापूर्वी प्रत्येकानं आयुर्वेदाकडे येणं गरजेचं आहे आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत आहे, कारण माणूस शरीराने नसतो, मनाने अपंग असतो. आज आम्ही सगळेजण मिळून मोठ्या क्रांतीसाठी काम करतो आहोत ESSचे फाउंडर डॉक्टर अशोक तोडमल सरांसोबत. मित्रांनो, ही संधी प्रत्येक व्यक्तीची आहे. जर आपलं आयुष्य निरोगी, आनंदी असायला हवं असं जर तुमचं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ येईल, ज्यांच्या थ्रू व्हिडिओ येईल त्यांना संपर्क करा, समजून घ्या, निश्चित मोठी क्रांती करू शकतो. या क्रांतीसाठी सर्वांना आमच्याकडनं शुभेच्छा. काय वाटतं मॅडम, तुमचा काय संदेश असेल मॅडम लोकांना?
मला पण असंच वाटतंय की आपण स्वतः कष्ट केले तरच त्याचं फळ मिळतं. आपण मनाने पाहिजे, फक्त विचार चांगले पाहिजे तर, कारण माणूस काही असं अस्तित्वाने कधी हे नाही करत, कारण की त्याला डोक्याने काम करावं लागतं.
येस मित्रांनो, खांद्यापासून खाली करणारे कामं जर हे बघितलं तर हे कधीच लोक श्रीमंत बनू शकत नाही, मोठे बनू शकत नाही. परंतु आत्ता जर बघितलं काळ बदललेला आहे आणि बदलत्या काळानुसार प्रत्येक व्यक्तीनं बदलणं गरजेचं आहे. कारण आत्ता काळ जर बघितला तर ऑनलाईनचा झालेला आहे, काळ जर बघितला तर डायरेक्ट सेलिंगचा झालेला आहे आणि त्यासाठी प्रत्येकानं ही संधी समजून घ्या आणि आम्हाला सर्वांना संपर्क करा. त्यासाठी आमच्याकडनं सर्वांना शुभेच्छा. Wish you health, wealth आणि हॅपीनेस. Thank you.